नमस्कार, मी संपादक सचिन दळवे, जनपथ न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. झेडपीचं जे इलेक्शन आहे ते चालू झालेलं आहे. मोहोळ झेडपी गट यामध्ये जे नरखेड गट आहे त्यामधून संतोष अण्णा पाटील हे आपल्यासोबत आहेत. नेमकं त्यांच्याकडनं जाणून घेऊया आपण ते कशा पद्धतीचं जे कामकाज चालू आहे इलेक्शन. काय सांगाल अण्णा आपण?
नमस्कार, तुमचं स्वागत आहे नरखेड जिल्हा परिषद गटामध्ये. कालच उमेदवारी अर्ज दाखल झाला. दाखल झाल्यावर ठरल्याप्रमाणे छाननी झाली. छाननीमध्ये ठरल्याप्रमाणे त्यांनी रडीचा डाव खेळला आमच्या विरोधात. मी आणि उमेश आमच्या दोघांच्या विरोधात ॲप्लिकेशन केलं, ऑब्जेक्शन घेतलं आणि ठीक आहे, पण तिथं सुद्धा आमचा विजय झाला. सिद्धेश्वराची कृपा आहे आमच्यावर.
यामध्ये अण्णा तुम्ही बीजेपी कडून होता. आम्हाला असं आमची अपेक्षा होती की यावेळेस नरखेड गट जो आहे तो बीजेपी मधून लढला जाईल, पण तुम्हाला नेमकं काय कारण डावलण्यात?
हो, निश्चितच मी बीजेपी कडूनच लढणार होतो. त्यावेळेस हे राजन पाटील ग्रुप बीजेपीमध्ये आला नव्हता, त्यामुळे मी नरखेड जिल्हा परिषद गटातून बीजेपीमधून लढणार होतो.
आता जे तुम्ही उमेदवारी दाखल केलेली आहे ती कुठल्या पक्षातून दाखल केली?
मी धनुष्यबाणावर शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडून दाखल केली.
या भागामध्ये आता जनतेपुढे जात असताना किंवा तुम्ही लोकांच्या गाठीभेटी घेतल्या तर कशा पद्धतीचं आपल्या बाबतीत एकूण वातावरण चालू आहे किंवा आपल्याला त्या बाबतीत काय आव्हान वाटतं?
मी एक 3 सूत्र घेऊन ह्या निवडणुकीमध्ये उतरलोय, ज्यामध्ये रस्ते, लाईट आणि पाणी या 3 गोष्टीवर मी काम करतोय आणि गेले 4 वर्षापासून ह्याच्यावर मी काम चालू आहे. एक नरखेडमध्ये मी सीना आपल्या भगवतीवरती ब्रिज बांधलाय, त्याचं काम चालू झालंय. आमच्या इथं तो 30 कोटी रुपयाचा आहे. 12 कोटी रुपयाचं एक अप्रोच रस्ता आहे मोठा, त्याचं काम चालू आहे. काम चालू आहे ऑलरेडी. लोकांनी माझी विनंती आहे की कोण कोण म्हणतं की नुसतं काम कागदावरच आहे, कागदावरच आहे. माझी विनंती आहे मतदारांना, संतोष पाटील खोटं बोलणारा माणूस नाही, संतोष पाटील कामाचा माणूस आहे. मी काम करून दाखवलंय. नरखेडमध्ये जिल्हा परिषदची मराठी शाळा आहे, 1 कोटी 15 लाख रुपयाचे काम आहे, काम चालू झालंय, हे कामं चालू आहे. त्याचबरोबर सीना भगवतीचा जोडकालवा गेली 50 वर्ष झालं ह्या राजन पाटलाच्या टोळीने प्रत्येक वेळेस नरखेड ह्या भागात आल्यानंतर कुठली जिल्हा परिषद निवडणूक असू द्या, विधानसभा असू द्या किंवा लोकसभा असू द्या, त्या निवडणुकीमध्ये आले की त्यांच्या भाषणातला एक प्रमुख मुद्दा म्हणजे सीना भोगावती जोड कालवा करणार, हे गेले 50 वर्षापासून सांगतात. परंतु त्यांनी आजपर्यंत महाराष्ट्र शासनाकडे त्याचा पाठपुरावा करण्यासाठी एक सिंगल कागद पण त्यांनी दाखल केला नाही. केवळ लोकांना थापा मारण्याचं काम राजन पाटलांनी केलं. मी स्वतःहून एक नवीन प्रस्ताव तयार केला. सन्मान्य नारायण राणेच्या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांकडे गेलो, मुख्यमंत्र्यांनी त्यावर सकारात्मकता घेतली आणि तो प्रस्ताव तयार झाला. प्रस्ताव तयार झाल्यानंतर तो अंतिम स्वरूपात आता जलसंपदा विभागाकडे गेला. जलसंपदा विभागाने त्यावर एक क्युरी काढली होती. ती क्युरी काढल्यानंतर मी परत राणे साहेबाला घेऊन मुख्यमंत्र्यांकडे गेलो आणि त्यावेळेस 15-20 मिनिटं मी तो सगळा प्रश्न क्युरी काढलेली मुख्यमंत्र्याला समजावून सांगितली.
मग त्यांनी जलसंपदाचे मुख्य सचिव आहेत दीपक कपूर, त्यांनी त्यांना फोन केला की 1 महिन्याच्या आतमध्ये ती क्वेरी पूर्ण कर. 1 महिन्याच्या मध्ये आपल्याला ती क्वेरी पूर्ण झाल्यानंतर 1-2 महिन्यामध्ये आपल्या त्या प्रकल्पाला मान्यता मिळेल आणि 1.5 वर्षामध्ये जर टेंडर होऊन काम चालू झालेलं त्या नरखेड भागातल्या जनतेला दिसेल. माझा शब्द आहे या नरखेड जिल्हा परिषद गटातील मतदार लोकांना की मी सिनेरचं पाणी भगवतीला पाजल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
या भागामध्ये अशा कुठल्या समस्या किंवा आणखीन काही अडचणी आहेत ज्यामध्ये तुम्हाला लोकांनी सांगितले किंवा भविष्यामध्ये तसं होणं अपेक्षित आहे?
बिलकुल, एक गोष्ट सगळ्यात मोठी निदर्शनास जाणवणारी गोष्ट आहे की आपल्या एक 33 केव्हीचं सबस्टेशन आपल्या नरखेड भागामध्ये आहे, परंतु ते सबस्टेशनची क्षमता आणि लोकांची मागणी, हळूहळू लोक बागायत करतायत, बोर मारतायत, नदीला पाणी येत आहे. आता घाटण्या बॅरेज आमच्या उमेशनी अडवला, त्यामुळे बऱ्यापैकी बागायत ह्या ठिकाणी व्हायला लागलंय. म्हणून काय झालं, 33 केव्हीचं हे सबस्टेशन आहे, त्याची क्षमता आणि मागणी यामध्ये प्रचंड तफावत आहे. त्यामुळे डीपी जळणे, लाईट स्लो येणे असे प्रकार खूप प्रमाणामध्ये होत आहेत. लाईट स्लो येणं, डीपी जळणं हे केवळच कारण त्याची क्षमता 33 केव्हीमध्ये पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून मी गेल्या 4 महिन्यापासून मुख्यमंत्र्याला, राणे, त्याला पण मध्यस्थी राणे साहेबच आहेत, मी ज्या ज्यावेळेस मुख्यमंत्र्याला भेटलो त्यावेळेस सन्माननीय नारायण राणे साहेबांना घेऊनच भेटलो. त्यावेळेस मी लांबोटीप्रमाणे आपल्या नरखेडला 132 केव्हीचं सबस्टेशन झालं पाहिजे आणि 132 केव्हीचं सबस्टेशन झालं तरच हा प्रश्न लाईटचा त्याचा दाब कमी असायचा किंवा डीपी जळण्याचा तो प्रश्न कायमस्वरूपीचा सुटेल आणि शेतकऱ्याला पाण्याबरोबर चांगली वीज मिळेल. म्हणून 132 केव्हीचं सबस्टेशन मी मंजूर केलंय. परवा त्याची जागेची पाहणी पण झाली. आपल्याला ह्या पंचक्रोशीतल्या 40-45 गावामध्ये भविष्यामध्ये लाईटचा, पाण्याचा, डीपी जळण्याचा किंवा लाईटचं व्होल्टेज कमी येण्याचा प्रश्न येत्या 2 वर्षामध्ये पूर्णपणे संपलेला असेल.
निश्चितच या भागामध्ये आपली विकासाच्या बाबतीत थोडीशी गळचेपी झाली असं आपल्याला म्हणायचं आहे.
बिलकुल बिलकुल. मी सांगतो तुम्हाला, आमच्या भागामध्ये हे स्वर्गीय शहाजीराव पाटलांचं निधनानंतर ह्या भागातलं नेतृत्व तयार झालं नाही पाहिजे हा जाणीवपूर्वक प्रयत्न राजन पाटील किंवा तत्सम टोळीने केला, जाणीवपूर्वक केला. ह्या भागामध्ये तो तुम्हाला आठवत असेल, मलिकपेठचा एक ब्रिजचं काम होतं, 17 वर्ष ब्रिज बांधून तयार होता, परंतु वरचा थोड्याशा अडचणीमुळं 5% कामामुळे ते ब्रिज 17 वर्ष बंद राहिला. उमेश पाटील जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर त्या ब्रिजचं काम झालं आणि ह्या लोकांना दळणवळणाचा प्रश्न मिटला. हे कारण असं आहे की ह्या लोकांना नेतृत्व ह्या भागातली कामं नाही झाली पाहिजे, ह्या भागातले प्रश्न सोडवले नाही गेले पाहिजे. ह्या भागातली मतं कशी घ्यायची, त्या भागातला एक गट आपलाच, दुसरा गट आपलाच, दोन्ही गटामध्ये झुंजवत ठेवायचं आणि लोकांची मतं घ्यायची आणि राजकारण करायचं. हा एकदम सोपा कार्यक्रम राजन पाटील या तत्सम टोळींनी लावला होता. परंतु आता आम्ही हे लोक आमची जागृत झाले. ही निवडणूक जिल्हा परिषदची फक्त जिल्हा परिषद सदस्य निवडण्यापुरती मर्यादित राहिलेली नाही.
ही निवडणूक ह्यावेळची ह्या क्षेत्र आमच्या स्वर्गीय शहाजीराव पाटलांचं जे नेतृत्व संपलं होतं, आता ह्या भागातलं नवीन नेतृत्व तयार करण्यासाठी ही लोक मतदान करणार आहेत. ही लोक सदस्यासाठी मतदान नाही करणार. आता ह्यांचा गेलेलं नेतृत्व परत एकदा ह्यांना उभा राहतंय म्हणून ही लोक आता मतदान करणार आहेत आणि ताकदीने मतदान करणार आहेत.
तुम्हाला मग त्या पद्धतीनं तशा पद्धतीने कुठलं मोठं असं आव्हान वाटतंय का?
नाही, आव्हान मी सांगतो ना, आमचं त्याला जो 50 वर्ष नेतृत्व उभा होऊ दिलं नाही आणि आज त्यांची आव्हान काय आहे की नेतृत्व आमचं तयार होणे म्हणून ते प्रयत्न करणार. आमचा प्रयत्न नेतृत्व आता आम्ही आलो की आम्ही नेतृत्व ह्या भागाचे प्रश्न सोडवले पाहिजेत आणि बऱ्यापैकी 4 वर्षामध्ये त्या भागातले जर प्रश्न सुटले तर हा भाग सुजलाम सुफलाम होईल, ह्या भागाची प्रगती होईल, आर्थिक सुबत्ता येईल. आर्थिक सुबत्ता आल्यानंतर ह्या भागाचं सगळ्या आज नदी आपल्या रोडच्या पलीकडच्या बाजूची लोक सोन्याचा घास खातात, परंतु आमची इकडच्या रोडच्या अलीकडची भाग दोन नद्या, एका बाजूला सीना नदी आहे, एका बाजूला भोगावती नदी आहे, दोन नद्याच्या मधला हा भाग असून आणि अतिशय चांगला सुपीक हे ह्याचं खोरं म्हणतात, हे भोगावतीचं खोरं सीनाचं खोरं आहे, काळी बंगार काळी कुळकुळी जमीन आहे आमच्या इथं, परंतु केवळ पाणी नाही म्हणून आमची लोक आज पिसलेली दबलेली आहेत. ह्या लोकांना आम्हाला वरती काढायचं आहे. निश्चित येत्या 2-4 वर्षामध्ये आमचं सीना भोगावतीचा प्रश्न 132 केवीचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे रस्त्यांचा. अहो गेले 50 वर्ष झालं शेतकरी जर पाऊस पडला तर 4 वर्ष त्याला शेतात जाता येत नाही, सायकल चालत जाता येत नाही, सायकल तर लांबची गोष्ट आली, मोटरसायकल लांबची गोष्ट आली. म्हणून प्रत्येक ज्या ठिकाणी माझं स्वप्न आहे, ज्या ठिकाणी 10 लोकांच्या वस्त्या आहेत त्या ठिकाणी आपण शेतरस्ते करणार आहेत आणि मी करून दिलेत. निवडणुकीला उभं राहायच्या आधी 2 कोटी 45 लाखाचे रस्ते मी ह्या भागामध्ये नरखेड, नुसतं नरखेड नाही तर नरखेड, खुनेश्वर, मसले चौधरी, शिरापूर ह्या सगळ्या भागात, देगावला दिलेत, वाळूजला दिलेत, ह्या सगळ्या भागातले प्रश्न मी सोडवायचा प्रयत्न करतो.
निश्चितच या भागातल्या जनतेसाठी आपलं काय आव्हान असेल?
ह्या भागातल्या जनतेसाठी आव्हान आहे, मतदानात या, 100% मतदान करा, जागृत व्हा आणि नुसतं जिल्हा परिषद सदस्यासाठी नाही, आपल्या भागामध्ये स्वर्गीय शहाजीराव पाटलांनंतर नवीन नेतृत्व तयार होत आहे, त्या नेतृत्वाचा हात द्या, नेतृत्वाला आशीर्वाद द्या, एवढ्यासाठी सगळ्यांनी जागरूक व्हा. अनगरकराच्या भूलतापाला अजिबात बळी पडू नका. आपल्याला ताकदीनं सगळ्यांनी एक होण्याची गरज आहे, ही सगळ्यांची स्वाभिमानाची गरज आहे, ही निवडणूक स्वाभिमानाची निवडणूक आहे, सगळ्यांनी एकत्र या अशी मी आपल्या निमित्त संपूर्ण नरखेड जिल्हा परिषद गटातील संपूर्ण मतदारांना माझं आव्हान आहे. खेड जिल्हा परिषद गटातील मतदारांना माझी विनंती आहे की माझं चिन्ह हे धनुष्यबाण असून माझ्या पंचायत समितीचे गणातील चिन्ह ह्या ठिकाणी घड्याळ आहे आणि शिरापूरमध्ये सुद्धा घड्याळ चिन्ह आहे. या दोन्ही घड्याळ आणि धनुष्यबाण या दोन्ही चिन्हावर मतदान करून तुम्ही मतदारांनी आपला स्वाभिमान जागृत करावा आणि स्वर्गीय शहाजीराव पाटलांनंतर आता नवीन नेतृत्वाला आशीर्वाद द्यावा ही विनंती या निमित्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.